मी म्हणत नाही की पोरांनी आपल्या आईवडिलांचं ऐकू नये किंवा फक्त बायकोचेच लाड करावे, बायकोचंच ऐकावं आणि बायकोचं ऐकून आईबापाला घराच्या बाहेर काढावं किंवा आईबापाला त्रास करावा, बिलकुल असं म्हणत नाही. ठीक आहे, बायकोचं तुम्ही ऐकू नका, पण तुम्हाला जर आई वडील चुकीचं सांगत असतील तुमच्या बायकोविषयी तर तिथं बी तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. का ती आईबाप आहेत म्हणून त्यांचं सगळं शांतीत ऐकायचं आणि ही परक्या घरून आली म्हणून हिला त्रास करायचा. पण हा का विचार करत नाही की ती परक्या घरून आलेली असून सुद्धा तुमच्या पूर्ण घराला ॲडजस्ट करते, तुमच्या आईची, बापाची, भावाची सेवा करते, तुमच्या बहिणीची सेवा करते, परक्या घरातून येऊन तरी सुद्धा बरं का, आणि तरीसुद्धा तुम्ही तिला वेळोवेळी दोषी ठरवताय, वेळोवेळी तिलाच त्रास देताय. मग एखाद्या वेळा तुमचे आईवडील चुकत असले तर आईवडिलांना पण बोला की बाबा ही तुमचं चुकतंय, तुम्ही तिला असं, पण तुमची तेवढी हिंमत मुळातच नसते. काही झालं नाही, तूच चुकीची आहेस, तूच अशी आहेस, तूच तशी आहेस, माझ्या आईबाप बिलकुल असे नाहीत. आणि काही जण तर आता असं म्हणतात की लग्नाच्या आधी आमचं घर फुटलं नाही, मग लग्न झालेस का फुटलं तर त्याच्यात बायको दोषी. लग्न झालेस घर फुटण्याचं कारण बायको दोषी नाही, तर तुम्हाला कुटुंब सांभाळता आलं नाही, तुम्हाला बायको सांभाळता आली नाही, तुम्हाला आईबाप नीट सांभाळता आले नाहीत. आईवडिलांनी जरी तुम्हाला बायकोचं घराणं सांगितलं तर आईवडिलांना समजून सांगा की असं नाही असं आहे. आणि बायकोनं जरी तुम्हाला आईवडिलांचं घराणं सांगितलं तर बायकोला समजून सांगा, पण तुमच्याच्यानं ती करता आलं नाही म्हणून तुमचं कुटुंब फुटलं.